शिर्डी येथे तीन तारखेला झालेल्या प्रकरणाबद्दल आज शिर्डीमध्ये ज्या पद्धतीचा खून वगैरे आणि मर्डर करण्यात आला, त्या सुभाष हा, सुभाष घोडे, नितीन भोजळ, कृष्णा दोरे या तिघांवर खुनी हल्ला करण्यात आला आणि त्यामध्ये सुभाष हा मरण पावला. त्याचबरोबर नितीन हे मरण पावला. आज या शिर्डी ठिकाणी हा असा प्रकार झाला, हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. आज या सगळ्या घटनेवर प्रशासनानं अतिशय गांभीर्यानं लक्ष घालून ज्यांनी हे प्रकरण घडवलं आणि ज्यांनी हे केलंय कृत्य, त्यांना शासनानं तात्काळ फाशीची शि- शिक्षा द्यावी असं सर्वच या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे आणि ते त्याच पद्धतीनं झालं पाहिजे. कारण शिर्डी हे देवस्थान अतिशय मानेवंत देवस्थान आहे, ज्याचं नाव अख्ख्या जगामध्ये गाजत आहे आणि त्या देवस्थानासाठी संपूर्ण देशातून राज्यातून लोक भाविक सगळी या साईबाबांचं दर्शनासाठी अहोरात्र प्रयत्न करून येत असतात. आणि जर या शिर्डी गावामध्ये जर असं काही घटना घडू लागल्या तर ते फार मोठा देवस्थानालाही त्याचा परिणाम जाणवणार आहे. कारण भाविकच घाबरून गेलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या घटनेची दखल घेतल्या गेलेली आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये टी व्हीवर माध्यमांनी कळवलेलं आहे आणि शिर्डीमध्ये असं घडलं हे लोकांना प्रथमच कळलं, म्हणजे त्यामुळं लोक फार चिंतेत राहून शिर्डीच्या बद्दल असा जो प्रकार झाला तो निंदनीय असल्यामुळं माझी प्रशासनाला आणि शासनाला एक विनंती राहील की तात्काळ त्या लोकांना फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याच पद्धतीनं संस्थांनी बी त्याच्या कुटुंबियावर चांगल्या पद्धतीचं लक्ष देऊन त्याच्या आज या ठिकाणी मुलगा, आई आणि मंडळी तशाच दोन बहिणी आहेत, त्याच्यानंतर त्या मुलाला वगैरे त्यांनी संस्थानाने कायमस्वरूपी त्यांना नोकरीमध्ये घेऊन, कारण तो सं नोकरीला जातानाच हा प्रकार घडलेला आहे, हा विचार संस्थांच्या ट्रस्टीनं करावा आणि त्याला कायमस्वरूपी नोकरीमध्ये समावेश करून घ्यावा ही आमच्या रिपब्लिकन मातंग आघाडीच्या वतीनं त्यांना विनंती राहील. आणि मी त्याच पद्धतीनं आमचे नेते सन्माननीय रामदासजी आठवले साहेब उद्या शिर्डी दौऱ्यावर येतात हे मला इथं आल्यानंतरच कळलंय. माझं काय साहेबांशी बोलणं झालेलं नाही, परंतु मी उद्या साहेबांशी बोलून त्यांना योग्य पद्धतीचा न्याय मिळण्याबद्दल साहेबांच्या कानावरती घालून त्यांना त्या पद्धतीचं आम्ही सहकार्य करू आणि त्यांच्या कुठल्याही अडीअडचणीला आज आमच्या या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत, मातंग आघाडीचे आहेत, रिपब्लिकन पक्षामधले आमचे काही कार्यकर्ते आहेत, हे सदैव त्यांच्याबरोबर राहून त्यांना सहकार्य करण्याचं काम करतील. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी.